अर्चना, आदित्य,
हं, हं,
मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट सांगून झाल्यावर तुम्हाला विचारणार आहे की त्या ठिकाणी जर तुम्ही असता तर काय केलं असतं.
हं, हं,
तर गोष्ट नीट ऐका बरं का.
हं,
तर फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक राजा होता, त्याचा फार मोठा राजवाडा होता आणि एके दिवशी तो राजा रात्री झोपलेला असताना उठतो आणि त्याच्याच राजवाड्यामध्ये तळमजल्यावर एक मोठी खोली असते, त्याला तहखाना असं म्हणतात, ज्यामध्ये त्यांचं सोनं नाणं धनसंपत्ती त्या खोलीमध्ये ठेवलेली असायची.
हं,
आणि तो रात्री उठला आणि त्या खोलीमध्ये जाऊन बसला. त्या खोलीला फक्त एक दरवाजा होता, खिडकी नव्हती.
हं,
राजा आतमध्ये गेला, आतून त्यानं दरवाजाला कुलूप लावलं आणि तो बसला.
हं,
समोर सगळं असं सोनं होतं आणि तो सोनं काउंट करत होता, हे किती किती असं झालं एवढं झालं, आणि तो खुश होत होता मनातल्या मनात. आणि परंतु मनात एक त्याच्या खंत होती की मला अजून सोनं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त पाहिजे. आणि त्याचं हे मनोगत चालू असतानाच एक व्यक्ती आतमध्ये येते, त्याला स्ट्रेंजर असं म्हणतात. स्ट्रेंजर स्ट्रेंजर म्हणजे काय माहिती आहे ना आदित्य? स्ट्रेंजर म्हणजे असं जुन्या गोष्टीतली परी कशी असते तसं हा जेंट्समधला स्ट्रेंजर तो येतो आणि आत आला म्हणतो, राजा तुझ्याकडे इतकं मोठं सोनं आहे, किती सोनं आहे, तरीसुद्धा तुला अजून असं वाटतंय का की तुला अजून सोनं पाहिजे?
हं, हं, हं,
राजा म्हणतो, हो मला पाहिजे, पण मला आधीच सांग तू आत कसा आलास?
हं,
या खोलीला एक दरवाजा आहे, तोही मी आतून बंद केलाय, तू कसं काय आतमध्ये आला?
हं, हं,
तो म्हणला, अरे ते जाऊ सोड रे, मला दरवाजा किंवा दरवाजा लावलेलं कुलूप अडवू शकत नाही. I am a stranger, मी एक स्ट्रेंजर आहे. बरं ते जाऊ दे, तू आता काय म्हणत होतास की तुला अजून सोनं पाहिजे, इतकं का रे तुला सोनं आवडतं, तुझ्याकडे एवढं मोठं सोनं आहे ना? राजा म्हणतो, अरे सोनं कुणाला आवडत नाही सांग, सगळ्यांना सोनं आवडतं आणि या सोन्यामुळं तर आपली श्रीमंती ठरते ना, म्हणून मला असं वाटतं की माझ्याकडे अजून सोनं पाहिजे, मी जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती, मला सर्वात श्रीमंत राजा बनायचा आहे.
हं, हं, हं,
मग तो स्ट्रेंजर म्हणतो, असं का, बर मग तुझी तशी इच्छा आहे तर बर ठीक आहे, समजा मी तुझी ती इच्छा पूर्ण केली, ओके. राजा म्हणतो, म्हणजे म्हणजे काय नाही, मी तुला अशी एक जादू देतो की तू ज्या गोष्टीला टच करशील, स्पर्श करशील, ती गोष्ट ती वस्तू सोन्याची होईल. राजा एकदम जाम खुश होतो, अरे वा, मला मग ते खूप छान, मला दे, मला जादू दे. तो स्ट्रेंजर म्हणतो, थांब थांब थांब, घाई गडबड करू नकोस, पण मला एक सांग, तुला खरंच आवडेल का? तर हो, मला सोनं प्रचंड आवडते आणि मी मला जर ही तू जादू दिली ना तर लय भारी होईल, मी लय सोनं मिळवेन, मग मी जगातील सर्वात श्रीमंत राजा बनेन. मग तो स्ट्रेंजर म्हणतो ठीक आहे. मग राजा म्हणतो thank you हां. आणि मग Thank you म्हणल्यानंतर तो स्ट्रेंजर म्हणतो, थांब थांब, गडबड करू नको, thank you म्हणू नको, कदाचित तुला मला सॉरी म्हणण्याची वेळ येऊ शकते. तो किंग म्हणतो, नाही नाही अजिबात नाही, अरे thank you thank you म्हणतो. मग तो स्ट्रेंजर म्हणतो, ठीक आहे, तुझी ही जी जादू आहे ना उद्या सकाळी सूर्य उगवल्यानंतर सुरू होईल, आता तू जाऊन झोप. आणि मग तो स्ट्रेंजरही गायब होतो. राजा जातो, झोपतो, सकाळी उठतो. सकाळी उठल्यानंतर तो झोपेतनं बाहेर बघतो, सूर्याची छान कोळी किरणं बाहेर आलेली असतात. तो ज्या दिवाणवरती झोपलेला होता त्याला स्पर्श केला, सोन्याचा झाला. जी खुर्ची होती त्याला स्पर्श केला, सोन्याची झाली. दरवाजाला स्पर्श केला, दरवाजा सोन्याचा झाला. खिडकीला स्पर्श केला, खिडकी सोन्याची झाली. आणि तो बाहेर आला आणि त्याच्या गार्डनमध्ये गेला. बाहेर राजवाड्यासमोर त्याची गार्डन होती, तो गार्डनमध्ये गेला. वेगवेगळ्या फुलांचे गार्डन तिथं होती. आणि मग तो गार्डनमध्ये गेला सकाळी. तोपर्यंत तिकडं राजमहालामध्ये त्याला एक प्रिन्सेस होती, एक छोटी राजकुमारी होती, ती उठली. आणि उठल्यानंतर तिला सकाळी ब्रेकफास्टचा टाईम झाला, सकाळी नाश्त्याची वेळ झाली. मग तिथं सर्वंट होते, त्यांनी सांगितलं की प्रिन्सेस तुमची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही नाश्ता घ्या. आणि मग ती त्या चेअरवरती बसली. तिनं सहज विचारलं, पप्पा कुठे आहेत? त्यावेळेस तो सर्वंट म्हणला, महाराज तर बाहेर गार्डनमध्ये फिरायला लागलेत. तिने म्हटली, मला आज काहीतरी विचित्र दिसलं. म्हटली, मी झोपेतून उठल्यानंतर पप्पांच्या आमच्या खोलीमध्ये गेले तर तिथं सगळं सोन्याचं झालेलं होतं, मला सगळं विचित्र दिसलं. तर कुठे आहेत ते सध्या? तर गार्डनमध्ये आहेत. असं म्हणेपर्यंत महाराजांची एंट्री तिथं होती. आल्यानंतर ते म्हणतात की त्यांच्या हातामध्ये एक फूल होतं, गुलाबाचं फूल, परंतु ते पिवळं फूल होतं. ॲक्च्युली काय झालं होतं, महाराज ज्यावेळेस गुलाबाच्या बागेमध्ये गेले होते त्यावेळेस त्यांनी सगळ्या गुलाबाच्या झाडाला स्पर्श केला होता आणि म्हणून ती गुलाबाची फुलं सगळी सोन्याची झाली होती. सगळी गुलाबाची फुलं सोन्याची झाली होती. आणि त्यातलंच एक फूल तोडून त्यांनी त्यांच्या प्रिन्सेससाठी, राजकुमारीसाठी आणलेलं होतं. मग ती राजकुमारी बसते, म्हणते पप्पा असं म्हणेपर्यंत असं म्हणेपर्यंत त्यांनी काय करतात, ते गुलाबाचं फुल म्हणतात हे तुझ्यासाठी आहे म्हणून टेबलवरती ठेवतात. ठेवल्यानंतर ती मुलगी काय करते, घेते गुलाबाचं फूल आणि नेहमी तिला वाटतं वा किती छान पिवळं गुलाबाचं फूल आहे, कारण गुलाबाचं फूल पिवळं असतं ना. तिनं फूल घेते, असं वास घ्यायला लागते तर त्याचा वासच येत नाही. आणि ते पाकळ्या ज्या असतात की नाही गुलाबाच्या, ते तिला नाकाला टच होतात, असं घासतात, रडायला लागते ती एकदम, कारण छोटी असते ती. राजा म्हणतो काय झालं रडायला तुला? ते म्हणते पप्पा हे पाकळ्या किती टोकदार आहेत, मला लागल्या सगळ्या नाकाला. मग तो राजा म्हणतो अगं हे सोन्याचं फूल आहे, याचा वास नाही येणार तुला. ते म्हणते पप्पा असं कसं हो, सगळंच का असं? हा सगळं तर झालंय, आता आपण खूप श्रीमंत झालोय, सगळं सोनं सोनंच आहे आपल्याला, असं म्हणतो. आणि चल चल जाऊ सोड, रडू नको आता, आपण चल मस्तपैकी नाश्ता करूया. नाश्ता टेबलावरती ठेवलेला असतो. नाश्ता असा घेतो, खायला लागतो, आ काय झालं? त्यानं स्पर्श केला त्या नाश्त्याला, ते नाश्ता सोन्याचा झाला होता आणि चावायला गेला तर चावेच ना, एकदम आ झालं. परत मला जाऊ दे दुसरं खातो काहीतरी म्हणून त्यानं अंड पण होतं उकडलेलं, ते घेतलं, ते चावलं तर तेही सोन्याचं झालं, चावता चावेना. आता मात्र त्याला टेन्शन आलं. पाणी प्यायला लागला तर पाणी सोन्याचं झालं, काय खायलाही ना, काय प्यायलाही ना. आता मात्र तो जाम वैतागला. त्याला आता कळलं अरे बाप रे किती मोठं नुकसान आपलं व्हायला लागलंय आणि आता मला काहीच खाता येईना, काहीच करता येईना. आणि ते पप्पांचा हाल ती मुलगीला बघेना की त्यांना खाता येईना पिता येईना. ती पळत पळली, पप्पा काय झालं तुम्हाला असं म्हणत त्यांच्याजवळ ती आली. राजा म्हणतो तिला, अगं येऊ नको येऊ नको माझ्याकडे येऊ नको माझ्याकडे येऊ नको. तेवढ्यात ती मुलगी आली आणि तिनं स्पर्श केला आणि ती मुलगी सुद्धा सोन्याची झाली.
सोन्याची.
आणि मग ती एक सोन्याची बाहुली बनवून राहिली. राजाला इतका <coughs> राजाला इतका पश्चाताप झाला, अरे बापरे मी हे काय मागितलं आणि काय झालं, खरोखरच मी किती लालशीपणा दाखवला आणि आज मला याच्यामुळं खाता येईना पिता येईना. माझी सोन्यासारखी मुलगी होती ती सुद्धा सोन्याचा पुतळा होऊन बसली, जी या पूर्ण राजवाड्यामध्ये बागडत होती, हुंदडत होती, फिरत होती, ती माझी राजकुमारी आज सोन्याची बाहुली म्हणून बनलेली आहे. खरंच माझी चूक झाली असं म्हणेपर्यंत तो स्ट्रेंजर आतमध्ये येतो. मग राजा काय झालं? तो म्हणतो काय नाही, मला खूप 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 पश्चाताप झालाय, मला अद्दल घडलेली आहे, मला हे तुमचं काय सोन्याचा स्पर्श होऊन माझा माझा स्पर्श होऊन सोनं म्हणणारे, मला तुमची जादू नको आहे, मला पहिल्यासारखं पाहिजे. म्हणतो माझी मुलगी अशी झाली, माझं जेवण सोन्याचं झालंय, मला नको बाबा हे. तो म्हणतो का तुला म्हणलं होतं का नाही रात्री thank you म्हणू नको, तुला सॉरी म्हणण्याची वेळ तुझ्यावर येणार आहे. ते म्हणतो हो मला सगळं पहिल्यासारखं पाहिजे म्हणतो. ते म्हणतो ठीक आहे काय हरकत नाही, जा तुझ्या गार्डनमध्ये एक वाहणारा झरा आहे, त्या झऱ्यामध्ये आंघोळ कर आणि तिथंच एक मडकं आहे होल असलेलं, ते मडकं घे, त्यात पाणी भरून आण आणि तू ज्याला ज्याला स्पर्श केलाय त्याच्यावर तू शिंपड आणि मग ते पहिलं जसं होतं तसं होईल. तो राजा म्हणतो thank you, बरं झालं, मला नको रे बाबा, माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मला बस झालं, मला नको आता. तर या गोष्टीवरून आपल्याला कळलंय की बाबा राजानं थोडासा <clears throat> अतिलालसीपणा दाखवला आणि शेवटी त्याला पश्चाताप करावा लागला. आता ही गोष्ट संपली आहे बरं का. तो मला विचारणार आहे अर्चना, जर तुझ्याकडे स्ट्रेंजर आला आणि जर तुला म्हणला मी तुला अशी जादू देणार आहे की तू ज्या गोष्टीला स्पर्श करतील ती सोन्याची होईल, काय करशील तू?
नकोय सोनं.
हा काय नीट विचार करून उत्तर द्यायचं
<laughs> नकोय सोनं.
नकोय तुला.
जेवढं आहे त्याच्यातच समाधानी असावं. जास्त लालच पण चांगली नाहीये. कारण लाल अति तिथं माती होते. लालच ही कधीही लालच वाढत जाते, पण त्याच्यातलं काहीच निष्पन्न होत नाही. शेवटी लालच हे लालचच राहते. जे कष्टाचं आहे, जे आनंदाने खातो त्याला खरंच अं, आपल्याला गर्व पण आहे त्या गोष्टीचा. आणि असं विनासायास मिळाल्या गोष्टीची चीज राहत नाही.
बर बर बर, छान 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 छान.
तेवढं मला कळतंय.
बर, आता आदित्य तू सांग, समजा तुझ्याकडे स्ट्रेंजर आला, ओके, आणि आल्यानंतर जर तुला स्ट्रेंजर म्हणाला की तुला काय पाहिजे, आता तुला जर मी असं दिलं की तू जर स्पर्श करशील ती प्रत्येक गोष्ट सोन्याची होईल, तू काय करशील?
मी तर नाही घेणार बाबा तसले.
नाही घेणार तसलं काय उपयोग नाही यार तुमचं. हे तुम्ही लॉजिकली विचार करत नाही, प्रॅक्टिकली विचार करत नाही मग. हा ओके, म्हणजे तुम्ही दोघंही जर तो स्ट्रेंजर तुम्हाला आला आणि म्हणला की तुम्हाला मी अशी जादू देणार आहे की ज्याला स्पर्श करसाल ती वस्तू सोन्याची होईल, तर तुम्ही त्याला काय म्हणसाल? नको मला.
नको म्हणेन, म्हणजे हो म्हणेन मी, पण कशी ज्याला हात लावेल तिथे नाही.
हां, मग
जेवढी आम्हाला शक्य होईल तेवढीच दे.
तसं कसं बरं?
हां, मी हात लावेल तिथे नाही. मग हे ह्याच्यासारखं झालं तर राजासारखं खायला पण येऊन येईन, प्यायला पण येऊन येईन.
<laughs> तर बघा, मी एकाला अशीच गोष्ट सांगितली होती, त्या त्यांचं काय उत्तर आलं माहिती आहे का?
<laughs> हं, हां,
मग आहे ना, मी काय करेन, हातामध्ये ग्लोव्ज घालेन, <laughs> हातामध्ये ग्लोव्ज घालेन म्हणजे कसं स्पर्श करेन, स्पर्श करून झालं की हातामध्ये ग्लोव्ज घालेन, कशाला मग सगळं सोन्याचं होतंय.
हां, हां. मग ते ग्लोव्हज पण सोन्याचंच होणार ना हातात घातल्यावर.
<laughs> हा बरोबर आहे की, पण मग ते खाताना तर येईल ना, त्याचा डायरेक्ट स्पर्श होणार नाही की त्वचेचा, त्वचेचा डायरेक्ट स्पर्श होणार नाही, असं एक त्याचं आलं.
हां, हां, हां. हं.
आणि परत एक जण काय म्हणलं माहिती का, नाही एक जण एक जण म्हणण्यापेक्षा हा एक हुशार होता, त्याने काय म्हणलं माहिती का, राजानं काय करायला पाहिजे होतं माहिती आहे का, फक्त एक तासासाठी जादू घ्यायला पाहिजे होती.
तेवढ्यात काय असेल ते.
<laughs> काय, फक्त एक तासासाठी. ते स्ट्रेंजरला म्हणायला पाहिजे, बाबा मला फक्त एक तासासाठी जादू दे फक्त, आणि त्यांना लगेच एक तासात पटा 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 सगळ्या गोष्टीला टच करून सगळं सोन्याचं करायचं होतं आणि एका खोलीमध्ये जाऊन बसायचं होतं.
हं.
किती राहिले आता? पाच मिनिटं, चार मिनिटं, तीन मिनिटं, दोन मिनिटं, बास संपली जादू. <laughs> म्हणजे कुणाची कशी कल्पना चालते काय सांगू शकत नाही. समजा हे झालं आमचं, तुम्ही आता गोष्ट ऐकली, समजा तुम्हाला जर स्ट्रेंजर म्हणला की मी तुम्हाला अशी जादू देतो की ज्या गोष्टीला तुम्ही स्पर्श कराल ती सोन्याची होईल, तर तुम्ही काय करसाल? पटापट कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय करणार. ओके, चला बाय.
बाय.